आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील स्टेशन रोडवरील केशरानंद कॉम्प्लेक्स समोर भलेमोठे लोखंडी होर्डिंग्स उभारले आहे. सदर होर्डिंग हे गावाच्या मुख्य गटारीवर असून अनधिकृत अतिक्रमण केले आहे. मागील 8 महिन्यांपासून पाठपुरावा करून अद्याप कोणतीच कार्यवाही न झाल्याने 30 ऑगस्ट रोजी नगरपंचायतीत ठिय्या आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत अनधिकृत होर्डिंग काढण्यात येत नाही तोवर मागे हटणार नाही अशी भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली होती. सविस्तर असे की काही दिवसांपूर्वी घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत अनेक निष्पाप लोकांचे बळी गेले. आर्थिक नुकसान देखील मोठ्या प्रमाणावर झाले. याच गोष्टींची पुनरावृत्ती शिंदखेडा शहरात होऊ नये यासाठी शिंदखेडा शहरातील सुजाण नागरिकांनी शिंदखेडा नगरपंचायत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केले. प्रसंगी रोहित पाटील, राजेंद्र मराठे, जीवन देशमुख, चेतन देशमुख, संदीप भोई, बबलू खाटीक, अब्राल तेली, अजय कुवर आंदोलनात सहभागी होते. सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे अधिकारी वर्ग आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलकांना आंदोलनस्थळी भेट दिली. आंदोलकांशी चर्चा करून सदर बेकायदेशीर होर्डिंग 8 दिवसाच्या आत काढण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं. यावर कारवाई करत आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आजपासूनच होर्डिंग काढायची सुरुवात केली असल्याने ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी नगरपंचायतीचे पाणीपुरवठा अभियंता विपुल साळुंखे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी SG Suryavanshi, स्थापत्य अभियंता पंकज भांबरे आणि कर्मचारी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी SG Suryavanshi यांनी ठिय्या आंदोलनानंतर तात्काळ बेकायदेशीर होर्डिंग्स काढण्यास सुरुवात केल्याने आंदोलकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
आज आपण ठिय्या आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहोत. तरी आपण नागरिकांना सांगावं की आपण ठिय्या आंदोलन कशासाठी करत आहेत?
शिंदखेडा शहरामध्ये केशरानंद कॉम्प्लेक्सच्या समोर आवारामध्ये अनधिकृत होर्डिंग लावण्यात आलेलं आहे, जे गावातील मुख्य गटारीच्या वर आहे. त्याची कुठल्याही प्रकारे परवानगी न घेता उभं करण्यात आलेलं आहे. मागे मे महिन्यामध्ये 13 मेला घाटकोपरला जी घटना झाली तशी शिंदखेडा शहरातही होऊ शकते. त्यासाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करू राहिलो की हे होर्डिंग काढण्यात यावं, परंतु ते अजून काढण्यात आलेलं नाही आहे. तसे
याविषयी तुम्ही नगरपंचायत किंवा PWD यांना निवेदन दिलं होतं का?
आम्ही पहिलं निवेदन दिलेलं आहे 19/12/2023 रोजी. त्यानंतर दुसरं निवेदन स्मरणपत्र दिलं होतं 21/6/2024 रोजी आणि आता तिसरं निवेदन स्मरणपत्र दिलं होतं 19/8/2024 रोजी.
कोणाच्या नावाने आपण हे पत्र पाठवलं?
शिंदखेडा नगरपंचायत मुख्य अधिकाऱ्यांचं नाव.
मग त्यानंतर तुम्हाला काही त्यांच्याकडनं नोटीस किंवा काही पत्र वगैरे याचे उत्तर मिळालं का?
नाही, त्यांनी फक्त तोंडी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आमच्या हद्दीत येत नाही, परंतु जाहिरातीचा जो कर असतो तो आमच्या माहितीनुसार शिंदखेडा नगरपंचायत घेत असेल. त्यामुळे आमची एकच मागणी आहे की हे होर्डिंग लवकरात लवकर काढण्यात यावे.
त्यांचं म्हणणं असं आहे नगरपंचायत अधिकाऱ्यांचं की ते आमच्याकडे आमच्या हद्दीत नाही, ते PWDच्या हद्दीत आहे. तर तुम्ही PWDच्या कुठल्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता?
ज्यावेळेस आम्ही नगरपंचायतीला निवेदन दिलेले आहेत त्यावेळेस त्याच दिवशी त्याच वेळेस आम्ही PWDला आणि पोलीस स्टेशनलाही निवेदन दिलेले आहेत.
आज जो आपण ठिय्या आंदोलन करत आहात याच्याविषयी तुम्ही सूचना कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटला दिलेली?
नगरपंचायतीलाही दिलेली होती, PWDलाही दिलेली आणि पोलीस डिपार्टमेंटलाही दिलेली होती.
त्यांनी तुमच्याशी आतापर्यंत संपर्क साधला का कुठल्या अधिकाऱ्याने?
काल पोलीस स्टेशनला आम्हाला बोलवलं होतं की तुम्ही आंदोलन करू नका, जर त्या आंदोलनाला गालबोट लागला तर तुमच्यावरच कारवाई करण्यात येईल बुवा.
PWDचे अधिकारी किंवा नगरपंचायतचे अधिकारी तुम्ही सूचना दिल्यानंतर आज तुम्ही संपर्क साधला का त्यांच्याशी?
हा, आताच आज तर कोणी अधिकारी नाहीच आहेत, पण फोनवरती बोलणं झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या हद्दीत येत नाही, पण आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही जर जाहिरात कर घेताय तर PWDच्या साहेबांना इथं बोलवा आणि तुमचे अधिकाऱ्यांनी इथं या आणि आम्हाला काहीतरी लेखी आश्वासन द्या की 2 दिवसात नाही बुवा तर 15 दिवसात काढण्यात येईल.
मग आजचा जो ठिय्या आंदोलन आपण कधीपर्यंत करणार आहेत?
जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार आहे.
आणि एकंदरीत पाहता आज सगळे नगरपंचायतचे कर्मचारी आणि संवर्ग अधिकारी हे संपावर आहेत. तर आणि CO साहेबांनी जी त्यांच्याशी बात झाली असं त्यांनी सांगितलं की मी वेळ मिळाल्यावर येईल, आणि जर समजा कोणी आलंच नाही तर तुम्ही काय करणार?
आम्ही इथंच बसून राहणार आहे, कोणाला आणि कोणाला तर यावंच लागेल.
सर, लोकांचं असं म्हणणं आहे की PWDची जागा आहे त्यावर ते अनधिकृत होर्डिंग उभं आहे. काही दिवसापूर्वी तुम्हाला नागरिकांनी, जागरूक नागरिक यांनी सूचना सुद्धा दिली होती. त्यांनी नगरपंचायत थ्रू तुमच्याकडे लेटर आलेलं आहे, ते नगरपंचायतीने तुम्हाला सूचना दिली, मग त्यावर तुम्ही कारवाई केली, तुम्ही तिथं जाऊन एक नोटीस पण लावली, त्यानंतर आपण काय कारवाई केली?
नोटीस पण नोटीस लावली गेली. नोटीसचा जो मूळ मालक आहे त्याची वाट पाहत बसलो की हा कमीत कमी आपल्याकडे येईल आणि त्याच्या स्वखर्चाने ते होल्डिंग काढून घेईल. हा आमचा कार्यालयाचा उद्देश होता.
सर, आजपर्यंत तुमच्याकडे कोणी मालक कोणी दावा केलाय का?
कोणी आलेला नाही, कोणी मालकाने दावा नाही.
मग त्याच्यावर काही नियमानुसार तुम्ही 2 महिने वाट पाहिली तर काही कारवाई करू शकता?
नाही, आता कारवाईच करायची वेळ आलेली.
कधी करणार आहे सर?
एक 8 दिवसाच्या आत ना ते फ्लेक्सवर नाही लावलं. हे आम्ही रजिस्टर सर्व विजय खंडू काकुस्ते म्हणून कोणतरी येतं, कोणी कीर्ती, ऐका ना, ऐका ना एक गोष्ट, आम्हाला जसं कळत गेलं आम्ही सांग नंतर आहे की कीर्ती एंटरप्राइजेस म्हणून कोणीतरी, त्यांना पण आम्ही नोटीस पाठवले, आम्ही हे केलेले कारवाई कागदाने केलेले.
विजय खंडू.
फक्त थोडं आम्ही वेट अँड वॉचची भूमिका हे केली होती, पण ती पण वेळ आता संपली.
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.